श्री दत्तात्रेय हे hindu धर्मातील एक प्रमुख दैवत असून त्यांना त्रिमूर्तींचे ब्रह्मा, विष्णू, महेश अवतार मानले जाते. त्यांचा जन्म आणि अवतार यामागे एक अद्भुत आणि भक्तिपर कथा आहे. श्री दत्त अवताराची कथा. अनसूया मातेची तपश्चर्या. पुराणकाळी अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसूया मातेच्या घरी श्री दत्तात्रेयांचा अवतार झाला. अनुसूया माता पतिव्रतेच्या सर्वोच्च स्थानावर होत्या. त्यांच्या पतिव्रत्याची महती ऐकून स्वर्गात पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती ह्या तीन प्रमुख देवींना त्यांच्या पतिव्रत्याची परीक्षा घ्यायची इच्छा झाली. त्यांनी आपल्या पतींना म्हणजेच ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांना अनुसूया मातेची परीक्षा घेण्यास सांगितले. ते तिघेही भिक्षेकरी रूपात अत्री ऋषींच्या आश्रमात आले आणि त्यांनी अनुसूया मातेकडे भिक्षा मागितली. मात्र त्यांनी एक अट घातली की त्या भिक्षा देताना नग्न असायला हवे. श्री दत्तात्रेयांचा जन्म. अनुसूया मातेच्या तपश्चर्येच्या आणि पतिव्रत्याच्या तेजाने त्या तिघांना बाळरूप प्राप्त झाले. तेव्हा अनुसूया माताने त्यांना आपल्या स्तनपान केले आणि प्रेमाने वाढवले. जेव्हा त्रिदेव गायब झाले तेव्हा त्यांच्या पत्नींनी त्यांच्या शोधासाठी अनुसूया मातेकडे याचना केली. अनुसूया मातेने आपल्या तपोबलाने त्रिमूर्तींना पुन्हा त्यांच्या मूळ रूपात आणले. त्रिदेवांनी अनुसूया मातेला वरदान दिले की ते त्रिमूर्तींच्या संयोगाने एक पुत्ररूपात जन्म घेतील. याच वरदानामुळे श्री दत्तात्रेयांचा अवतार झाला. श्री दत्तात्रेयांचा जीवनकार्य. श्री दत्तात्रेयांनी संपूर्ण जीवन ब्रह्मज्ञानाचा प्रसार केला. त्यांनी लोकांना अध्यात्म आणि आत्मज्ञान यांची शिकवण दिली. ते संन्यास, तप आणि गुरुभक्तीचे मूर्तिमंत प्रतीक मानले जातात. त्यांचे प्रमुख शिकवण असे होते. 1. गुरुभक्ती आणि साधना. त्यांनी गुरुचा महिमा वर्णन करून लोकांना सत्य शिकण्याची प्रेरणा दिली. 2. निसर्गातील 24 गुरु. त्यांनी निसर्गातील विविध गोष्टींमधून जीवनाचे धडे घेतले आणि त्यांना आपले गुरु मानले. 3. त्रिगुणात्मक स्वरूप. ते सत्व, रज आणि तम या तीन गुणांचे प्रतीक मानले जातात.